ज्यांनी पडत्या काळात पक्षाला जिवंत ठेवून भाजपाच्या माध्यमातून स्वतःला झोकून देत एकाच पक्षात एकनिष्ठता कायम ठेवणारे माजी सभापती श्रावण भिलवंडे यांना आगामी निवडणुकीत त्यांच्या मनात आहे ते होईलच असे वक्तव्य करत आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी करा, माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाणांच्या माध्यमातून निश्चित बदल घडवून आणू असे मत माजी खासदार प्रताप चिखलीकरांनी व्यक्त करत श्रावण पाटलांना वाढदिवसाच्या आशावादी शुभेच्छा दिल्या आहेत. भाजपाचे माजी सभापती श्रावण पाटील भिलवंडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा नरसी येथे अलोट गर्दीत आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
बंधू आणि भगिनी, त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये आम्ही असेल, धनाजीराव असतील, ते माझ्यापेक्षा ज्युनियर आहे, धनाजीराव हे तुमच्यापेक्षा सिनियर आहे. माझं पदार्पण जवळपास 1972-73 मध्ये झालं. 73 मध्ये राजकीय सामाजिक जीवन, चिखलीकर असतील, बळवंतरावजी असतील, कुंटूरकर असतील, सगळ्यांची नावं घेत नाही मी, पण त्यावेळेस वाढदिवस साजरा करण्याची प्रथा नव्हती. ही प्रथा त्या गेल्या 20-25 वर्षामध्ये आली. मला श्रावणचं या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. काही लोक मी पाहिलं प्रतापराव वाढदिवस साजरा करण्यासाठी काय ठेवतात त्याला, तुमच्या माळेगावला येते का? हा? लावणी, लावणी, लावणी. प्रतापरावला जास्त पाठ आहे, मी कधी गेलो नाही त्यामुळे मला काही फार तिथे एकदम नावही आठवत नाही तुम्हाला. वाढदिवस साजरा करण्यासाठी लावणी ठेवतात, पण आमच्या श्रावणनं अतिशय चांगला उपक्रम केला. एक अतिशय चांगली योजना maharashtra शासनाने जी नवीन परवाच्या अर्थसंकल्पामध्ये जे काढली आहे, लाडकी बहीण योजना, ज्यासाठी आत्ताच प्रतापरावनं सांगितल्याप्रमाणे 46,000 कोटी रुपयाचं बजेट ठेवलेलं आहे. ती योजना आपल्या भागामध्ये गरीब बहिणीपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून तिचे या ठिकाणी अर्ज भरून घेण्याचा एक कार्यक्रम त्यांनी ठेवला. त्याबद्दल मी आमच्या श्रावणचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
माझ्या वेळेस धनाजीराव एकच पक्ष होता. मी जेव्हा राजकारणामध्ये आलो, काँग्रेस होते. तुमच्या आता ज्यांचा उल्लेख झाला, काही मोजकी मंडळी होती, मी तुम्हाला सांगतो जिल्हा पातळीवर. मी कॉलेज.
अशोकराव पाटलांनी उल्लेख केला की तुम्ही सगळेजण एकत्र राहिला तर 6-7 जागा येतील. अशोकराव पाटील, आम्ही सगळेजण एकत्र राहू आणि जिल्ह्याच्या 6-7 नाही तर 9च्या 9 जागा या महायुतीच्या कशा येतील आणण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार. शेवटी कोणाच्या मागे आहे? तुम्ही उल्लेख केला अनेकांनी. शिवराज पाटील म्हणाले की माझ्यापेक्षा गुरुजीजवळ एवढे असतील, गुरुजीपेक्षा त्याच्याजवळ तेवढे असतील, बालाजीरावजवळ किती आहे? अरे तुम्ही पैशाची काय चिंता करा नका, मी जरी फकीर असलो तरी तुम्हाला कमी पडू देणार नाही, एवढ्या या ठिकाणी जाहीर करा. शेवटी तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, तुमची ताकद आहे म्हणून आमची ताकद आहे. आम्ही कोण आहे? ही साखळी आहे आपली. तुम्ही आम्हाला विचारलं पाहिजे, आम्ही तुम्हाला विचारलं पाहिजे. विचाराची देवाणघेवाण आहे. ग्रामपंचायतच्या सदस्यापासून लोकसभेच्या सदस्यापर्यंत जर आपली साखळी राहिली तर निश्चितपणाने विकासाला चालना मिळते. पाचही बोटे सारखे राहत नाही. कोणाकडे काय आहे तर कोणाकडे काय आहे, कोणाकडे काय नाही तर कोणाकडे काय नाही. सगळे जर सारखे असते तर ही गोष्ट निर्माण झाली नसती. परमेश्वराने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टीची चिंता तुम्ही करू नका. या मतदारसंघात एक वातावरण निर्माण करा, या मतदारसंघातल्या लोकांच्या सुखादुखामध्ये जा, या लोकांचे प्रश्न समजून घ्या, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करा. गरज पडली तर आमच्याकडे या, खतगावकर साहेबाकडे जा, चव्हाण साहेबाकडे जा, आणखी वरिष्ठाकडे जा, आपले नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांच्याकडे जा. आपण सगळेजण हा मतदारसंघ कसा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे याच्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू. गुरुजीने सांगितलं की आम्ही तिकडच्या भागातून 7,500ची लीड दिली, 15,000ची अपेक्षित होती. ठीक आहे, जे काय अपेक्षित होतं, जे काय घडायचं ते घडलं. आता त्याचा पुनरुच्चार करत बसण्यापेक्षा आता जे काल घडलंय ते उद्या घडू नये याची आपल्याला काळजी.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.